मनरेगातून झाडं लावली ते एक काम चार फायदे होतात. पहिला फायदा काय होते? मजुराला मजुरी मिळते. पहिला फायदा मजुराला मजुरी मिळते. जर गावामध्ये स्थलांतर होत असेल, मजुराला मजुरी नसेल तर ते मजुरी पण मिळते. पहिला फायदा. दुसरा फायदा आहे की संयोजनाचा निधी तयार होते, म्हणजे रेशो तयार होते की त्या रेशो मधून आपल्याला काय करता येते? कुशल कामं करता येते. तिसरा फायदा आहे की ते ही जर झाडं फळाची लावली तर त्याच्यापासून उत्पन्न पण मिळते, ग्रामपंचायतचं स्व उत्पन्न पण वाढते. ठीक आहे. चौथा फायदा आहे, जर समजा हे उत्पन्न मिळालं, बघा रोजगार हमीचा ऐका, रोजगार हमीचं जर उत्पन्न मिळालं, समजा फळापासून एक लाख रुपये तुम्हाला उत्पन्न मिळालं, त्या एक लाख रुपयामध्ये काय करायचं सरपंच सर, तुम्हाला रोड करायचा आहे. कुठं करायचा आहे? तुमच्या गावामध्ये रोड करायचा आहे. जर तुम्हाला सिमेंट रोड करायचा असेल आणि तुमच्या इकडे किती आहे, एक लाख रुपये आहे आणि सिमेंट रोड जर दोन लाख रुपयाचा होत असेल तर तुम्हाला त्या एक लाख रुपयाचं रोजगार हमीची जोडता येते, त्याचं कन्व्हर्जनही करता येते. बघा व्यापक दृष्टिकोन कसा, रोजगार हमीतून झाडं लावली, मजुराला मजुरीही मिळाली, संयोजनाचा निधी तयार झाला, त्याचं उत्पन्न, त्या उत्पन्नाचं कन्व्हर्जन हे तुम्हाला याच्यासारखं रोजगार हमी सारखं काय म्हणतं एक कुठं परिसासारखी योजना आहे. आणि सरपंच साहेब, जसं जंगलाचा राजा कोण आहे? वाघ आहे, सिंह आहे, तसंच योजनेचा राजा मनरेगा आहे. तुम्ही काय ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्याच्या खाणीत नाही. हा कायदा आहे आणि हा कायदा आपल्याला समजून घ्यायचा आहे, उमजून घ्यायचा आहे आणि आपल्या गावाचं चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. म्हणूनच तुझं आहे रे तुझं पशी, सर्व काय काय आहे तुमच्या पशी आहे. आता आपल्याला काय करायचं, ते व्यवस्थित आपल्याला अधिनियम समजून घ्यायचा आहे. नाहीतर काय होते, तुम्ही जर समजून घेतला नाही तर रोजगार हमीचं एक वाक्य आहे, काय आहे की हा परिचित म्हणजे रोजगार हमी अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही. आता ते बंद करायचं आहे, रोजगार हमी शंभर टक्के आम्ही. का हो की कारण आम्हाला तो अधिनियम समजून घेतला नव्हता. आम्ही कोणाला या पद्धतीची आम्हाला कोणी माहिती दिली नव्हती, आता आम्हाला ही माहिती झालेली आहे आणि योग्य पद्धतीने आता आम्हाला नियोजन करायचं आहे. आणि याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असते नियोजन, आराखडा, लेबर बजेट, याच्यामध्ये साठ चाळीसचा रेशो आणि मगाशी आपण पाहिलं होतं कामाचा प्राधान्यक्रम. याच्यामध्ये चार प्रवर्ग आहेत दोनशे सहासष्ट कामामध्ये. पहिला आहे नैसर्गिक संसाधनाची कामे, म्हणजे तुम्ही कोणीतरी म्हणलं नाला खोलीकरण केला, कोणीतरी म्हणलं गाळ काढला, कोणीतरी म्हणलं झाडं लावले, कोणीतरी म्हणलं फळबाग लावली. पा याच्यामध्ये काय म्हणलं, पहिला जो आहे नैसर्गिक संसाधनाची कामे. जर तुम्ही नैसर्गिक संसाधनाची कामे केली की काय होते की तुम्हाला रेशो. दुसरा आहे दुर्बल घटकाची कामे. रोजगार हमीचा सिद्धांत आहे, काय सिद्धांत आहे रोजगार हमी हमीचा? गोरगरिबाच्या उपजीविकेच्या संसाधनाचा पाया मजबूत करणे. ते गोरगरीब काय करते? काम करते. हा मजूर काम करते आणि ह्या मजुरानं काम केलं म्हणून त्याचा रेशव शिल्लक राहते आणि ते जे रेशव शिल्लक राहते त्याच्यात कुशल कामं करता येतात. त्याच्यात कोणते कामं करता येतात? कुशल. हे काम कोणी केलं? त्या मजुराने केलं. आणि रोजगार हमीचा सिद्धांत आहे गोरगरिबाच्या उपजीविकेच्या संसाधनाचा पाया मजबूत करणे. मग या गोरगरिबानं काम केलेलं आहे, त्याचा रेशो केलेला रेशो त्यांना ते तयार केलेला आहे, हे त्यांनाच मिळाला पाहिजे. म्हणजे ते गरीब आहेत, गरिबाचे ते एखादा सिमेंट रोड जर तिथे घ्यायचा असेल तर तुम्ही याच्यातून घेऊ शकता. एखादा मजूर आहे, त्याच्याकडे बकऱ्या आहेत, त्या बकऱ्यासाठी तुम्ही शेळी पालन शेड करू शकता. हा रेशोमधून केला जाते. परंतु आम्हाला ते माहीत नसल्यामुळे ते चुकीचं नियोजन होते का, हिच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. जर तुम्ही रेशो, आता सरांनी तीन हजार झाडं लावले, तीन हजार झाडाचा रेशो गोरगरिबासाठी मिळाला पाहिजे. रोजगार हमी काय म्हणते बघा, रोजगार हमी म्हणते मागेल त्याला काम. आता त्याच्यात बदल केला, पाहिजे ते काम, कोणतं काम पाहिजे ते घेता येते. रोजगार हमी योजना तेवढ्यावरच थांबली नाही सरपंच मॅडम. रोजगार हमी योजना म्हणते की त्या मजुराचे जर छोटे छोटे लहान मुलं असतील ना, तर त्यांना उत्तम प्रकारे इथे शिक्षण मिळावं म्हणून जैतादेवी पॅटर्नच्या अंतर्गत तेरा प्रकारचे काम आपण त्याच्यातून करतोय. शाळेचे वॉल कंपाऊंड, सिमेंट रस्ता, पेवर ब्लॉक, खेळाचे मैदान, तुम्हाला किचन सेट करता येते, रेनवॉटर हार्वेस्टिंग करता येते, नाडे खड्डे करता येते, झाडं लावता येते, अशा प्रकारचे तेरा प्रकारचे. रोजगार हमी योजना तेवढ्यावरच थांबली नाही. रोजगार हमी योजना म्हणते ते जे मजूर आहे त्या मजुराचे मुलं हे जिल्हा परिषद आमच्या शाळेमध्ये आहे, त्या मुलाच्या वडिलांना अकुशल काम केलं, खोदकाम केलं, त्याला झाडाला पाणी दिलं, पण ती वेळच त्या मुलावर येऊ नये म्हणून सरपंच आणि त्यांच्या टीमनी नॅशनल अचिव्हमेंट सर्वे, राष्ट्रीय संपादनोक सर्वेक्षण परीक्षा ही तुम्ही घ्यावी. मला माहीतच नाही, होतं माहीत, हे आपल्याला आता समजून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. म्हणून तुझं आहे रे तुझं कसं सर्व काही तुमच्या, मी काही माझ्या मनचं काही पदार्थ काही सांगितलं का? नाही सांगितलं. जे अधिनियमामध्ये आहे तेच मी तुम्हाला सांगितलं. आता.